नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं बघायला मिळते. आता इकडे भुवनेश्वरी अक्षराला म्हणते, बरं ठीक आहे, आम्ही तुमची अट मान्य करतो, आम्ही शाळा बंद करत नाही, पण याची काय गॅरंटी बरं तुम्ही घरला परत याल? तेवढ्यात लगेच अक्षरा म्हणते, भुवनेश्वरी मॅडम, मी वचन देते तुम्हाला, मी तुम्हाला शब्द देते, जर का तुम्ही शाळा वाचवली तर मी त्या घरी परत येईल आणि मी माझा शब्द पाळते, मी माझं वचन पाळते, मी ते कधीच एक मोडत नाही. तेवढ्यात लगेच भुवनेश्वरी बोलते, बरं ठीक आहे, आम्ही शाळा बंद करणार नाही, आता तुमची दुसरी अट काय ती आम्हाला फटकेशीर सांगा. तेवढ्यात लगेच अक्षरा पण म्हणते, आमची दुसरी अट ही आहे, तुम्ही फुलपगारे सरांची माफी मागितली पाहिजे, कारण की फुलपगारे सरांना अटॅक आला होता, तुम्ही शाळा बंद करायचा निर्णय घेतला होता तेव्हा त्यांना किती त्रास होत होता बरं. तुम्ही शाळा बंद करायचं तर म्हणतात त्या शाळेतल्या शिक्षकांचं काय बरं, त्यांना किती त्रास होतो, त्यांचं घर त्याच्यावर डिपेंड असतं. तेवढ्यात लगेच भुवनेश्वरी बोलते, बरं ठीक आहे चालेल, आम्ही फुलपगारे सरांची पण माफी मागू, आम्ही तुमची पण माफी मागू, पण तुम्ही घरला परत आल्याच पाहिजे. तेवढ्यात लगेच अक्षरा म्हणते, जर का तुम्ही हे सगळं केलं तर मी घरी परत येईलच, तुम्ही त्याचं अजिबातच टेन्शन घेऊ नका, आणि तुम्हाला एवढी काय घाई आहे बरं, आपण हे थोड्या दिवसानंतर करूया, थोड्या दिवसानंतर तुम्ही लग्नाचा थाट मांडा. तेवढ्यात लगेच भुवनेश्वरी पण बोलते, घाई कसली म्हणजे काय, तुम्हाला घाई नसेल, आम्हाला घाई आहे, आम्हाला लवकरात लवकर हे लग्न उरकायचंय. तेवढ्यात लगेच अक्षरा बोलते, बरं ठीक आहे, आपण शाळेत भेटूया, असं म्हणून भुवनेश्वरी निघून जाते. आता भुवनेश्वरी तर प्रचंड आनंद झालेला राहतो, कारण की आता भुवनेश्वरीला हेच हवं राहतं अक्षरा घरी परत येण्याकरता, पण तिला असं वाटत राहतं आपण शाळा पण बंद करायची आणि अक्षरा पण घरी येईल, पण तसं काही एक होत नाही, शाळा तर अजिबातच बंद होणार नाही, शाळा चालूच राहते आणि अक्षरा पण त्या घरामध्ये येते. तर अक्षरा त्या घरामध्ये आल्यावरती भुवनेश्वरीला ते एकदम आनंद होतो. आता ह्या अधिपतीला कळल्यावरती अधिपती काय रिॲक्ट करेल हे पाहणं तर फार रंजक ठरणार आहे, कारण की आता अधिपतीला ते एकदम आनंद झालेला राहतो आणि अक्षरा जेव्हा बाळाबद्दल अधिपतीला सांगेल तर अधिपती पुढे काय करेल हे पण पाहणं फार इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं या मालिकेमध्ये पुढे काय घडेल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. Thanks for watching.